नमस्कार. पावसासंदर्भातची मोठी अपडेट. ज्या मान्सूनची शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते तो मान्सून पूर्व विदर्भ आणि खानदेशात सोडत संपूर्ण महाराष्ट्र व्यापला आहे. राज्यात कालपासून अनेक ठिकाणी पावसाची विश्रांती घेतली आहे, तर मागील तीन चार दिवसांपूर्वी राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाने मुसंडी मारली आहे. हवामान विभागाचे प्रमुख मेघा खोले यांनी दिलेल्या अंदाजानुसार पुढील आठवड्याभरात राज्यात पावसाचा जोर ओसरणार असून शेतकऱ्यांनी पेरणीमागे किंवा पेरणीसाठी घाईगडबड करू नये असे आवाहन हवामान विभागाने प्रमुख मेघा खोले यांनी म्हणले आहे. राज्यात तेरा जून म्हणजेच कालपासून पावसाचे प्रमाण कमी होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मात्र पावसाचा थेट खंड पडणार नाही, विखुरलेल्या स्वरूपात पाऊस ठीक ठिकाणी सुरू राहील. या आठवड्याभरात मुसळधार पावसाची अनुकूल परिस्थिती नाही असं मेघा खोले यांनी सांगितले आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार या आठवडाभरात पाऊस ओसरणार व बहुतांश ठिकाणी पावसाचा ब्रेक लागेल. मात्र कालपासून अनेक ठिकाणी पावसाने उघाड दिली आहे. अठरा जूनपर्यंत मुसळधार पावसाची स्थिती नसून अठरा जूनपासून राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होईल अशी माहिती हवामान विभागाने देण्यात आली आहे. शेतीविषयक नवीन अपडेटसाठी आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.